होळी आणि धुलिवंदन असा एक कार्यक्रम आहे, सण आहे की यामध्ये मित्र मित्राला भेटतात, परंतु दुश्मन भी दुश्मन को गले लग जाता है. आणि म्हणून असा हा होळीचा सण या महाराष्ट्रात नाही, देशभरामध्ये साजरा होतोय. आम्ही अडीच वर्ष या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे सप्तरंग उधळण्याचं काम करतोय. असंच पुढे देवेंद्रजी, अजितदादा, आमची टीम असंच पुढे काम करून या महाराष्ट्रातल्या जनतेने जे आम्हाला भरभरून रंगांची बरसात, मतांचा वर्षाव केलाय, त्यामुळे आम्ही त्यांच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे सप्तरंग उधळण्याचा प्रयत्न नक्की करू. होळी आणि धुलिवंदन असा एक कार्यक्रम आहे, सण आहे की यामध्ये मित्र मित्राला भेटतात, परंतु दुश्मन भी दुश्मन को गले लग जाता है. आणि म्हणून असा हा होळीचा सण या महाराष्ट्रात नाही, देशभरामध्ये साजरा होतोय. आम्ही अडीच वर्ष या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे सप्तरंग उधळण्याचं काम करतोय. असंच पुढे देवेंद्रजी, अजितदादा, आमची टीम असंच पुढे काम करून या महाराष्ट्रातल्या जनतेने जे आम्हाला भरभरून रंगांची बरसात, मतांचा वर्षाव केलाय, त्यामुळे आम्ही त्यांच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे सप्तरंग उधळण्याचा प्रयत्न नक्की करू. होळी आणि धुलिवंदन असा एक कार्यक्रम आहे, सण आहे की यामध्ये मित्र मित्राला भेटतात, परंतु दुश्मन भी दुश्मन को गले लग जाता है. आणि म्हणून असा हा होळीचा सण या महाराष्ट्रात नाही, देशभरामध्ये साजरा होतोय. आम्ही अडीच वर्ष या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे सप्तरंग उधळण्याचं काम करतोय. असंच पुढे देवेंद्रजी, अजितदादा, आमची टीम असंच पुढे काम करून या महाराष्ट्रातल्या जनतेने जे आम्हाला भरभरून रंगांची बरसात, मतांचा वर्षाव केलाय, त्यामुळे आम्ही त्यांच्या जीवनामध्ये देखील आनंदाचे सप्तरंग उधळण्याचा प्रयत्न नक्की करू.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।